गांधीगिरी संपली, शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचं शेगाव खामगाव महामार्गावर चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांचे हक्क, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आज राज्यभरात तीव्र आंदोलनाची हाक दिली. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव राज्य महामार्गावर प्रहार कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन छेडले. कनारखेड येथे मोठ्या संख्येने शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. आंदोलनाचे नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे यांनी केले. आंदोलन दरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतमजुरांना न्याय मिळावा, दिव्यांगांना सन्मानाने हक्क अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. प्रहारचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांनी यापूर्वीच विदर्भात पदयात्रा काढून शेतकऱ्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकला होता. त्यांनी सरकारला वेळोवेळी आश्वासने दिल्याची आठवण करून देत आता थेट रस्त्यावर उतरून सरकारला जागं करण्याचा इशारा दिला आहे. फक्त शेगावच नव्हे तर राज्यभरात प्रहारांच्या वतीने विविध ठिकाणी आंदोलने छेडण्यात आले आहेत. यामध्ये शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह विविध घटक सहभागी झाले आहेत. सरकारने तत्काळ कर्जमाफीचा निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा प्रहारच्या नेत्यांनी दिला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
निवडणूक काळात भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिल्या होत्या. अशा घोषणा दिल्यानंतर आजपर्यंत समिती बसवतो, हे करतो, ते करतो असं कुठलीही घटना न करता त्यांनी सरळ कर्जमाफी द्यायला हवी होती. तर कर्जमाफी न देता त्याला निकष अटीचा पूर्तता करणे, बच्चूभाऊंनी वेळोवेळी आंदोलन केले, त्यातही त्यांनी फक्त गाजराचं चॉक म्हणजे गाजरच दिले त्या आश्वासनांना, कुठलीही समिती गठीत करणे नाही. आमची मागणी हेच आहे, कुठली समिती गठीत न करता जसं त्यांनी आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की बा आम्ही सातबारा कोरा करू, तसा विना अट सातबारा कोरा करण्यात यावा. या नाही तर बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्रहारच्या माध्यमातून करू.
आज कुठलं आंदोलन केलं तुम्ही?
आज हा रास्ता रोको आंदोलन आहे कनारखेड फाट्याला.
पुढची काय दिशा काय राहील?
बच्चूभाऊच्या आदेशाने जे काही आंदोलन या उग्र करायचं काम पडेल त्यासाठी प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तयार असेल.